गुड आफ्टरनून फ्रेंड, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. अपेक्षित आहे की तुम्ही खूप मजेत आणि मस्त असताल, कारण सगळ्यांचं जीवन माझ्यासारखं थोडंच आहे की दर दिवस माझा स्ट्रगलमध्ये आणि टेन्शनमध्येच जातो, असं सगळ्यांचं थोडंच आहे. पण माझ्यासारखं कुणाचं नसावं, अपेक्षित करते की माझ्यासारखं कुणाचं नसावं, सगळ्यांचं चांगलं असावं. आणि जेवढे लोक माझ्यावर जळत्यात, माझ्यावर दात खात्यात, मला वाईट कमेंट करतात, त्यांना पण देवानं सुखाचं ठेवावं एवढीच अपेक्षा करेन. कारण माणसाचं काय आज आहे तर उद्या नाही. आज मला नावं ठेवणारे पण ह्या जगामध्ये अमर नाही आहे कुणी, त्यामुळे बिनधास्त नावं ठेवा. शेवटी माझी जिंदगी, मला जे पटतंय ते करणार, मला जसं आवडतंय तसं राहणार. विषय आहे वेळेचा, वेळ प्रत्येकाची येते. आज माझ्यावर आहे, उद्या तुमच्यावर पण येणार आहे. त्यामुळे विचार करून नावं ठेवा, विचार करून कमेंट करा. आणि ती तरशा म्हणलं का तिला, हे बघा तुम्ही मला रिप्लाय करतात, तरशा म्हणली, तिचं नाव त्रिशा आहे. ठीक आहे, त्रिशा आहे नाव तिचं. मी काय एवढी शिकले सवरलेली नाही आहे की मला एवढं नीट वाचता येतं इंग्लिश. जसं मोडकी तोडकी इंग्लिश येते ती वाचली मी. आणि ती खूप दिवसानं नालायक ही ही स्वतः व्यवस्थित नसेल म्हणून आज माझ्याकडे त्या दृष्टिकोनानं बघते. एक बाई स्वतःच्या हिमतीवर एवढं स्ट्रगल करून जगते, माझ्या माझ्या लेकराबाळासाठी जगते, माझे लेकरं पोसण्यासाठी आज मी एवढ्या लांब येऊन नोकरी करते. कशा ना कशा पद्धतीनं मी छोटा मोठा का होईना नोकरी करायची ताकद आहे. तुझ्यासारखं घरात बसून लोकांचे व्हिडिओ बघून कुणाचं काय चाललंय कुणाचं काय चाललंय ते बघून खालून कमेंट नाही करत. आज मी जे इंस्टाग्रामला दोन लाख एकोणीस हजार फॉलोअर्स आहेत माझे. मी पण छोटी मोठी रील स्टार आहे इंस्टाग्रामला. यूट्यूबला जरी नसले तरी इंस्टाग्रामला मला मला अभिमान वाटते की मी स्वतःच्या हिमतीवर तेवढे फॉलोअर्स वाढवल्यात आणि मला लोक फॉलो करतात. तर एवढी मोठी फॅ सेलिब्रिटी असून मी कुणाला अजून सध्या घाण कमेंट केली नाही किंवा मी कुणाला असं ट्रोल केलं नाही. मी कुणाला सध्या मी वाईट बोलले नाही. एवढी मोठी फेमस झाली मी, आत्तापर्यंत व्हिडिओ बनवते, यूट्यूबला पण व्हिडिओ बनवते, लोकांचे ब्लॉग बघते मी, हे किती राधा भालेरावचे व्हिडिओ बघते मी, करिश्माचे व्हिडिओ बघते मी, रुखसानाताईचे व्हिडिओ बघते मी, नंतर मी ह्याचे विनायक दादाचे व्हिडिओ बघते, बऱ्याच बऱ्याच यूट्यूबरचे मी व्हिडिओ बघते. पण मी कधीच कुणाला घाण घाण कमेंट केल्या नाहीत आणि मी त्यांच्या लाईफबद्दल त्यांच्यामध्ये इंटरफेअर केला नाही. <laughs> मला कधी आलं नाही तसं करता, कारण मी तुमच्यासारखी रिकाम टेकडी नाही आहे. मला माझ्या संसाराचं भरपूर टेन्शन आहे. मला माझ्या लेकरांचं आणि माझं पोट कसं भरायचं आहे, कमवणं तर माझ्याच्यानं होणार नाही जिंदगीत, कारण महागाईचा काळ एवढा आहे की आपण अपेक्षा तर माणसाला एवढ्याच आहेत, अपेक्षित तर मी काहीच करू शकत नाही. मला जे करायचं आहे ते माझ्या जेव्हा मी संघर्ष करते ना तेव्हा येते. आणि कुणी जेव्हा दोन रुपये देते ना तर त्यांचा उपकार असते. काल दोघा जणांनी मला मदत केली तर त्यांचा पण एक उपकारच आहे माझ्यावर, त्यांनी मला पैसे पाठवले. कसं असते, स्वावलंबी होऊन जगणं म्हणजे खूप कठीण गोष्ट आहे. कुणावर डिपेंड राहणं खूप अवघड आहे. कुणी एक रुपया जरी दिला तर तो त्यांचा उपकार असतो आयुष्यभरांचा. आणि हा दुसरी एक गोष्ट आहे ह्याच्यामध्ये की मदत करणारे पण लोक पाहिजेत बरं का. जसं काल त्यांनी माझ्या वेळेला पैसे पाठवले, काल आज त्यांच्या पैशाचा मी नाश्ता जेवण करते, तर तुमच्या मनापासून आभार व्यक्त करते, धन्यवाद. खरंच दोघं पण दादांना thank you so much बरं का. असंच तुमचं प्रेम माझ्यावर. ठीक आहे, पैसे मला अपेक्षित नाही, आतापर्यंत मी तुम्हाला कधी पैसे मागितले का? काल सहज विषय झाला होता तर तुम्ही मला मदत केली तेवढी, तर धन्यवाद. आता मी लवकरच गावी जाणार आहे. माझं दुसरं न्यू सॉन्ग येत आहे, तर त्यांचं नाव आहे अनिल रोकडे, त्या दादाचं, तो निर्माता आहे. त्यांनी मला एक सॉन्ग दिलेलं आहे, सॅड सॉन्ग आहे. तर त्याचं शूटिंग आहे आपलं पाच तारखेच्या पुढून आहे शूटिंग, ते करायचे. बघू, जर पैसे नाही राहिले तर नाही करणार आहे, पण पैशावर डिपेंड आहे. आता किती खर्च येते गावाकडे गेल्यावर, माझा पण गोळ्यांचा खर्च आहे, येण्या जाण्याचा खर्च आहे, पोरांचा खर्च आहे. माझ्या फोनला अजून काय होते काय माहिती, फोन कट ही झाला, माझा व्हिडिओ स्टॉप झाला मध्ये. तर आता बघा, मी इथं पुण्यात एकटी राहते. बऱ्याच जणांचा संशय की नक्की माझ्या रूममध्ये कोण राहते. हे बघा, तुम्हाला एक उदाहरण देते बरं का, उदाहरण. तुमचे ती घाण विचार आहेत ना, तुम्हाला खरंच तुमच्या आईवडिलांनी घाण संस्कार लावलेत म्हणून तसे घाण विचार करताय एखाद्या स्त्रीबद्दल. तर तुम्हाला त्या गोष्टीचं एक उदाहरण देते. मी एखादी बाई ज्या बाईला नवऱ्यानं सोडून दिलं किंवा तिला कुणाचा आधार नाही, मला तर आधार आहे, आधार नाही असं नाही, माझे आईवडील मला अर्धा सपोर्ट करतायत. म्हणजे आज मी इकडं अर्ध करते आणि अर्धे माझे लेकरं तिकडे त्यांच्यापाशी आहेत, तर ते काही सपोर्ट करताय मला, असं नाही की मला सपोर्ट नाही घरच्यांचा. जरी आमचे भांडणं तंडणं झाले तरी काय त्यांनी मला टाकून दिलं नाही. मी माझ्या ह्यानं मला कुणाला त्रास नाही द्यायचा. जसं की काही काही व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं, आमच्या घरी खूप भांडणं तंडणं होत्यात. मग आपल्यामुळं आपल्या घरात नाही भांडणं लागावे, आपलं त्यांचं खटकतंय, आपल्याला भाऊजाई आहे, भाऊ भाऊजाई आल्यात, त्यांचा पण संसार आहे कुठंतरी, ठीक आहे, त्यांना राग येतो, मला राग येतो, आम्ही एकमेकांना नाही समजू शकलो किंवा समजू शकत नाही, पण एकमेकांची माया कुठं जात नाही. ती शेवटी आई वडील आहेत. अरे नवरा सोडून देईन, सासरे सोडून देते, दीर भाई सोडून देते, जावा भावा सोडून देते, आणि चुलत्या मालत्या सोडून देते, आणि भाऊ सोडून देते, भाऊजाई सोडून देते, पण आईबाप आणि स्वतःची लेकरं हे कधीच सोडू शकत नाही. त्यामुळं मला आईबाप जिवंत आहेत माझे.
भले मला एक रुपयाची मदत नसेल, पण माझ्या लेकरांना मदत करते, मला ते तेच खूप आहे त्यांच्यासाठी. तर मला तुम्हाला एक उदाहरण सांगायचं आहे की मी एवढं बोलते तुम्हाला, एवढं रिप्लाय करून पण तुम्ही इतके लोक घाण घाण कमेंट करतात. आता मी एक घरामध्ये हाफ स्लीवचं ब्लाऊज, माझ्याकडं ब्लाऊज नव्हतं, माझ्या मैत्रिणीनं मला ब्लाऊज दिलं होतं हाफ स्लीवचं, म्हणजे हाफ बाह्या आहेत आणि त्या हाफ बाह्यावर मी रेड कलरची साडी घालून व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्याच्यात एका जेंट्सनं का लेडीजनं कमेंट केली की नीट राहा, शिवी पण दिली त्या माणसाने आणि लोकांना दाखवते बगला वगैरे. अरे बगला दाखवणारी मी नाही. मला जर बगला दाखवायचे असते तर आतापर्यंत बगला दाखवून व्हिडिओ करून काढून मी पेमेंट भरपूर मिळवलं असतं आणि फेमस झाले असते. पण मी माझ्या चांगल्या कपड्यामध्ये साधे सरळ लहाना थोराशी आणि लहाना लहान लेकरापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत माझे व्हिडिओ लोक बघू शकतील असे व्हिडिओ मी काढते. आणि मी खूप मोठी झाली असते तशी घाण म्हणजे अंगप्रदर्शन करून व्हिडिओ जर काढायचे असते. तुझ्या पण घरात आई बहीण आहे आणि मी आधी दाखवलं आणि पदर घेतला असं नाही, मला दाखवायची काहीच गरज नाही आहे. मी माझा पहिनावा तसा होता, त्यामुळं तुझ्या डोळ्यात चटणी पडू दे तशीच. तुझ्या पण घरात आई बहीण आहे, नीट विचार करून बोल. कारण मी नंतर माझं अंग उघडं दिसत होतं म्हणून ब्लाऊजनं मी पदर झाकून व्हिडिओ काढून घेतलाय, असा विचा व्हिडिओ नाही काढलेला मी, समजलं? तुमच्यासारख्यांची लायकी नाही आहे माझी बरोबरी करायची, त्यामुळे तुम्ही असं बोलताय. तुमच्या काय तोंडाला हात लावायत नाही. शेवटी माझा विषय किती जरी बोंबाललात आणि किती जरी भुकलात तर त्या कमेंटमध्ये भुकणार आहेत ना, माझ्या परी येऊन भुकणार आहेत ना, मी करते त्या गोष्टीला तुम्ही अडवणार आहेत. मला जे वाटते ते करणार आहे आणि मला वाटत नाही मी काही चुकीच्या रस्त्याने चालते, मला योग्य वाटते तसं जगते. आता काही पाहुणे रवळे माझे व्हिडिओ बनवणारे आहेत, भरपूर फेमस आहेत बरं का, जवळचे पाहुणे रवळे म्हणजे लई जवळचे बी नाही आणि मीडियम, त्या सध्या लोकांनी माझे व्हिडिओ बघून मला नावं ठेवले. कुठंतरी मनाला गोष्ट खूप लागली मला. तो बी खूप मोठा इन्फ्लुएन्सर आहे, यूट्यूबर आहे तो. आणि मला वाटलं होतं कुठं आज मला बाहेरच्या लोकांनी सपोर्ट केला, पण तो एक नातेवाईक म्हणून मी त्याला मदत मागितली होती, त्यांनी पण माझी मदत नाही केली. आणि कुठल्याच बाबतीत म्हणजे त्यांची सोशल मीडियाच्याबद्दल मला कुठलीच माहिती पण दिली नाही आणि सपोर्ट पण नाही आहे त्यांचा. ते स्वतः फेमस आहेत त्यामुळे त्यांना ॲटिट्यूड आहे ना. आपले काय आपले, मी ब्लॉगर आहे, ब्लॉग बनवते, माझी रिॲलिटी आहे ते दाखवते मी, पण त्यांना त्यांना ते योग्य वाटत नाही आहे. त्यांना त्यांचं म्हणजे प्रोफेशनल आहे असं ते समजतात स्वतःला. बरं त्यांचं काय आहे ते आपल्याला काही घेणं देणं नाही त्याच्याशी. ते काय करतायत मला काही नाही, पण मला वाटत होतं एक मी गरीब घराण्यातली आहे किंवा मला ह्याच्यामधले जास्त माहीत नाही किंवा माझ्या अल्बमला ह्याला त्याला त्यांनी मदत करावी, पण त्यांनी बिलकुल नाही मदत केला. पण माझा नंबर असून कधी कॉल सध्या रिसीव्ह केला नाही त्यांनी. <laughs> पण मी पण डगमगले नाही ना, मी हार धरले नाही, मी स्वतःचं काम स्वतः चालू ठेवले. माझा एकही नातेवाईक मला बोलत नाही मी व्हिडिओ बनवते म्हणून, एकही नातेवाईक बघत्यात आणि नावं ठेवतात, फक्त त्यांची कमेंट करायची हिंमत होत नाही बस.
पण मला हरकत नाही. आता दुसरं उदाहरण सांगते. तुम्ही जे बोलताय ना, एकटी राहती का, माझ्या रूममध्ये कुणी राहती का, जरी एखाद्या बाई एखाद्या पुरुष जिला आधार नाही आणि ती एखाद्या पुरुषाला धरून चलती आणि पुरुषाला घेऊन राहती आणि त्या तिचे लेकरं पुसती, तर काय वाईट करते ती? तिच्या पोटासाठी तिला करणं योग्य आहे आणि ते करायला लागेल. तुमचं का जाते? एखादी बाई जर काही करते तर ते गुन्हा दिसते. एखादा पुरुष दहा जागी तोंड मारून येतो, तो चांगला आहे. आणि एखादी लेडीज जर तिच्या सपोर्टसाठी कोणी पुरुषांना घेऊन राहत असेल तर ते का वाईट करते का? हो बाबा, तिच्या लाईफसाठी तिच्या मुलांसाठी ते करत असेल, तुम्हाला काय घेणं देणं आहे? आणि अशा कित्येक स्त्रिया जो पुरुषांना धरून आधार म्हणून, आणि हो त्यांचं बरोबर आहे, ज्यांना आधार नाही त्यांना आधाराची गरज असते. एक बाई म्हणजे काहीच करू शकत नाही. आज मी त्याच रस्त्यावर चालली, आज माझ्याकडे काहीच नाही आहे. माझ्या घरात ना पसारा आहे ना भांडे आहेत. आज तीस वर्षाची होत आले मी, तरी काहीच नाही आहे मी. का? मला कुणाचा आधार नाही, कुठल्या पुरुषाचा आहे ना घरातला आहे. आणि मी जर तसं केलं तर तुम्ही मला काय बोलताल कोणाला माहिती. जगाच्या भिन्न भिन्न ना लग्न केलं दुसरं ना काही कुठला कुटाणा केलाय मी. उद्या उठून जर केलंच तर तुम्ही किती छितडे उडताल. मी तुम्हाला तर भेट नाही करायला, मी तो माझा प्रश्न आहे, मला काय करायचं आहे ती. मला कोणाला भिवून नाही चालवायचं, पण जर केलंच तर तुमच्या तोंडाला असं बॉम्बला तर उलट्या हाताने काय का बोलतान कोणाला माहिती. फक्त व्हिडिओज बघायचं काम करत जा, जास्त कोणाच्या लाईफमध्ये इंटरफेअर नका करत जाऊ. माझ्यासारखं स्ट्रगल ह्या बायका ज्या कमेंट करतात ना उठून, तुमच्यात तर दम नाही तेवढा. माझी कुणी बरोबरी बी करू शकत नाही. <laughs> मी एक यशस्वी स्त्री आहे मी, जे माझ्या स्वतःच्या कर्तृत्वावर मी जगते आणि करते मी. सोपी गोष्ट नाही पुण्यासारख्या शहरात. मला पेमेंट काय जास्त नाही, तेरा चौदा हजारमध्ये पेम तिथं काम करते मी. माझ्या लेकराबाळासाठी करते, माझ्या लेकरांच्या आर्थिक गरजासाठी करते मी, एवढं लक्षात ठेवा. आणि ब्लॉग सध्या माझ्या आर्थिक अडचणीसाठी करते मी, माझी रिॲलिटी दाखवते मी. आणि रिॲलिटी दाखवाय बी गांडीत दम असला पाहिजे. तसं कुणाच्या नाही, माझ्या आहे. मी जे दाखवते माझं सत्य असते, समजलं का? आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल तर कमेंट नक्कीच करा. चला, धन्यवाद.